नमस्कार मंडळी, श्रीकृष्णा टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या रील्स बनवण्याचं कारण असं की आपण एक नवीन लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेलं आहे. नवीन लेटेस्ट कलेक्शन म्हटलं की काहीतरी वेगळं, बरोबर. श्रीकृष्णा टेक्सटाईल मार्केटमध्ये काहीतरी वेगळं आणलेलं आहे आपण. आपण आणलेलं आहे साऊथ इंडियनमध्ये ब्रॉकेट. ब्रॉकेटवरती आरीवर्क केलेला ब्लाऊज असा आणलेला आहे आपण. खूप असं सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही, यावरती ब्लाऊज वरती आरी वर्क केलेला ब्लाऊज आलेला आहे साडीवरती. आणि ब्रॉकेटचे कलर तर बघू शकता तुम्ही, कलर तर खूप सुंदर असे कलर आलेले आहेत. कॉम्बिनेशन, कोयरी केलेली मोराची डिझाईन, चंद्रकोर डिझाईन, खूप खूप असं सुंदर आरीवर्क केलेलं काम आणलेलं आहे आपण साडीवरती. साडी पण बघू शकता तुम्ही, साडीचा कलर पण बघू शकतात. आणि प्लस पॉइंट ह्यावरती आपण आरीवर्क केलेला ब्लाऊज आणलेला आहे, जे की तुम्हाला मार्केटला आरीवर्क करायचं म्हटलं तर तुम्हाला चार ते साडेचार हजार रुपये मोजावे लागतील. परंतु श्रीकृष्णा टेक्सटाईल मार्केटमध्ये आपण खूप सुंदर असं आरीवर्क केलेला ब्लाऊज आणलेला आहे. हे बघू शकता, त्यावरती पॅच येणार, बॅक साईड येणार, किती खूप सुंदर असा कलर आणलेला आहे. आणि याची जर प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर कमेंट करा किंवा डीएम करा. आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे Shrikrishna textile market, Kalyan भिवंडी road, Gove Naka, near Sandeep Sandeep हॉटेलच्या अगदी बाजूला आपली शॉप आहे. धन्यवाद.